यंदाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये पार पडलं. सोळा डिसेंबर पासून सुरू झालेले हे अधिवेशन एकवीस ला संपलं. अधिवेशनात अनेक विधेयक सादर करण्यात आले आणि या अधिवेशनात सर्वसामान्यांच्या हिताचे अनेक निर्णय सुद्धा घेण्यात आले आहेत. सर्वसामान्य नागरिकांना म्हणजेच तुमच्या आमच्यासारख्या नागरिकांना फायदा देणारे असे कोणते निर्णय यंदा अधिवेशनामध्ये घेण्यात आले आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर जर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. महायुतीचं सरकार आल्यानंतर नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू झालं. सोळा डिसेंबरला सुरू झालेल्या या अधिवेशनाचा काल म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी शेवटचा दिवस होता. परभणी आणि बीड या दोन घटनांचा विषय, मुंबईतला समुद्रातला अपघात, कल्याणमधील मारहाण आदी विषय प्रामुख्यानं या अधिवेशनामध्ये गाजले आणि त्यातलेच महत्त्वाचे काही निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. पहिला निर्णय, लाडकी बहीण योजना. राज्यातील लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासूनच ही योजना बरीच चर्चेत राहिली आहे. विरोधकांकडून या योजनेबद्दल अनेक चुकीच्या गोष्टीही बोलल्या गेल्या. निवडणुकीचा निर्णय लागताच ही योजना बंद होणार असल्याचं सुद्धा बोलण्यात आलं होतं. मात्र या योजनेच्या संदर्भात हिवाळी अधिवेशनात एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. राज्य शासनानं लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते देण्यात आले असून लवकरच सहावा हप्ता सुद्धा मिळणार असून अधिवेशन संपताच बहिणीला सहावा हप्ता देण्यात येईल असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या अधिवेशनामध्ये सांगितलंय. दुसरा निर्णय, मोदी आवास योजना. ग्रामीण भागातील इतर मागासवर्गीयांना हक्काचं घर देण्यासाठी मोदी आवास योजना सुरू करण्यात आली. हिवाळी अधिवेशनात मोदी आवास योजनेसंदर्भात सुद्धा एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. या योजनेतून राज्यातील ओबीसी प्रवर्गातील ज्या नागरिकांकडे स्वतःचं हक्काचं घर नाहीये अशा नागरिकांना घरकुल उपलब्ध करू दिलं जाणार आहे. अधिवेशनात घरकुलासाठी या योजनेअंतर्गत तब्बल एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करून देण्यात आली आहे. तिसरा निर्णय, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. बळीराजाला मदतीचा हात म्हणून दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबवण्यास मान्यता मिळाली. सरकारनं या योजनेसाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद या आधी सुद्धा केली आहे आणि या योजनेसाठी तब्बल तीन हजार पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. दरम्यान याच योजनेसाठी आता आणखीन तीन हजार पन्नास कोटी रुपयांची तरतूद करून देण्यात आली आहे. निर्णय चौथा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. राज्यभरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना भरीव आधार प्रदान करणे हा या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा मुख्य हेतू आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र गॅस नोंदणी ही महिलांच्या नावे असणं आवश्यक आहे. याच महत्त्वाकांक्षी योजनेसाठी तब्बल पाचशे चौदा कोटी रुपयांची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये करून देण्यात आली आहे. पाचवा निर्णय, मुंबई मेट्रोसाठी मोठा निर्णय. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुंबई मेट्रोसाठी तब्बल एक हजार बारा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे आणि या निर्णयानं मुंबई मेट्रोच्या कामाला बरीच चालना सुद्धा मिळणार आहे. सहावा निर्णय, मुंबईत उभारणार आधुनिक बहुमजली कारागृह. कैद्यांना ठेवण्यासाठी मुंबईतलं आर्थर रोड जेल अपुरं पडतंय. तिथे क्षमतेच्या तीन पट जास्त कैदी आहेत. मुंबईतल्या गुन्हेगारांना ठेवण्यासाठी राज्य सरकारनं शहरात बहुमजली तुरुंग बांधण्याचा निर्णय आता घेतलाय आणि यासाठी महापालिका सरकारला जमीन उपलब्ध करून देणार आहे. सातवा निर्णय, बीडच्या सरपंच हत्येची सखोल चौकशी. मस्साजोगीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जे कोणी जबाबदार असतील त्यांना शिक्षा केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आणि यासाठी पोलीस महासंचालकांच्या नेतृत्वाखाली एस I T स्थापन करण्याचा निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आला. वसुलीबाजांना थारा देणाऱ्या सर्वच आमदारांना फडणवीसांनी एक इशारा सुद्धा दिला आहे आणि त्यामुळे राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था आता अत्यंत काटेकोरपणे पाळली जाईल असा संदेश सुद्धा त्यांनी जनतेला दिलाय. एकंदरीतच यंदाचं हिवाळी अधिवेशन हे सामान्य नागरिकांना फायदा करून देणारच ठरले असं म्हणायला हरकत नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. तसंच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा लिहून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.